विठ्ठल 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 विठ्ठल.
ब्रह्मचैतन्य महाराजांच्या दिंडीतलं हे चौथं पात्र आहे आणि एकादशी दिवशी पाचवं पात्र होणार आहे. या ठिकाणी बया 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 बया, काय गर्दी, काय खायला, काय नामस्मरण. अगं बया बया बया, सगळी खुश, पण मी नाही खुश. हातिया उलतिया, माझं कारभार इथंच बसले या. त्यांची मंडळी चुकली या म्हणून मला हळूच काकला घेतली या. आणि पंढरीला जाताना काय मला त्रास झाला. अरे त्रास मला झाला, मला नाही. कोण काय करतय, कोण काय खातय, कोण काय बी सोडत नाही, पण मला लय त्रास झालाय बर का. मंडळी ध्यान देऊन ऐका, मला कशाचा त्रास झालाय, काय झालाय. या शेजारणीनं, या शेजारणीनं बर नाही, या शेजारणीनं माळवाल्या बर नाही केलं ग बया. म्हणूनच म्हणती तर
काय केलं तर?
अहो म्हणून म्हणती तुम्हाला बी एवढं कळत माणसाने झाले तरी म्हणती.
आता एवढ्यात लग्न करून आली, काय खोटं बोलते?
म्हणूनच म्हणती या शेजारणीनं बर नाही केलं ग बया, बर नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं बया, पंढरीला बया,
या शेजारणीनी बरं नाही केलं बया, मला पंढरीला नेलं ग बया, नेलं ग बया.
हो रे हो रे हो, पंढरीची वाट लई अवघड. अहो घाटात चालून आली, काय सांगू तुम्हाला. या तुम्हाला नाही काय, तुम्हाला बरं वाटतंय, गाडीत बसतय आणि टेम्पोत पण मी नाही बसली घेऊन. पंढरीची वाट लई अवघड, काय झाली माझ्या जीवाची परवड.
चार चार लाडू खातील काय झालं आता?
नाही नाही त्या ग भया, झाली माझी परवड.
बरोबर.
चालून चालून माझ्या आयाला पायाला फाड, चालून चालून आलं माझ्या नवऱ्याच्या पायाला फाड. आणि म्हणून म्हणती, अहो म्हणती तर कस तरी बाई बोळी आहे, वयस्कर झालेली आहे, म्हणूनच म्हणते या शेजारणीनं, या हवालदार रिटायर शेजारणीनं बरं नाही केलं ग बाया.
तर कोण आहे या शेजारणीने बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या शेजारणीने बरं नाही केलं ग, मला पंढरीला नेलं. शेजारणीने बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हो रे हो रे हो. पंढरीची वारी हातात टाळ, पंढरीची वारी हातात टाळ, हातात टाळ गळ्यात माळ, हातात टाळ गळ्यात माळ. काय काय घातली नाही बरं का, लाजते ती, त्यातली मी एक आहे.
तो होती का गुरु सगळ्यांची?
हा, हातात टाळ गळ्यात माळ, वरडून वरडून उठलं माझं कपाळ, वरडून वरडून उठलं कपाळ. म्हणूनच म्हणती
या शेजारणीने बरं नाही केलं ग बया, पंढरीला नेलं ग बया. या शेजारणीने बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या शेजारणीने बरं नाही केलं ग बया, पंढरीला नेलं ग बया. या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, पंढरीला नेलं ग बया. हो.
पंढरीची वारी सोवळ ओवळ, पंढरीची वारी सोवळ ओवळ, दिवसातून केली तीनदा आंघोळ, दिवसातून केली तीनदा आंघोळ.
काय त्यांनी 4 दिवस झालं आणि मग गोळी कशा
अहो गोळी तरी खाल्ली की, तीनदा केली आंघोळ, तरी नाही गेला अंतरीचा मळ.
दिवस झालं पाण्याला जातील मग ती आंघोळ नाही केली, काय केली?
अगं पाण्याला सगळीच जाते ते, म्हणून मी त्याच्यात गेली, पण मी नाही आंघोळ केली. तीनदा केली आंघोळ, तरी नाही गेला माझ्या अंतरीचा मळ. आणि म्हणून म्हणतीया, या चष्मावाल्यानं मला पण नेलं ग
बया, मला या या केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, या या केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया.
हो रे हो रे. एका जनार्दनी पंढरीची वारी, एका जनार्दनी पंढरीची वारी, वारी न केली तारांबळ भारी. काय सांगायचं तुम्हाला, ती जम्पर म्हणून मी टी शर्टच घालून आली. मला कळलं इतकं माझं बाणा घातलं असू द्यावं.
शिलाई दिली का? शिलाई जंपरची शिलाई देऊन आली का?
शिलाई 150 रुपये घेतला म्हणजे का अंगावर आला ना, म्हणून एक शेजाऱ्याचा टी शर्ट घातलाय. हा नवऱ्याचाच घातलाय माझ्या. या शेजारणीनं
बरं नाही केलं ग बया, मला पंढरी बया, तुझ्या शेजारनी केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग. या या शेजारनी केलं ग, पंढरीला नेलं ग.
हो रे हो रे हो.
मामा
हा आता पहा, मग नसल ही वाईट वाटलं, पण हिला परत वारी गावत नाही. की त्यांचं दोन त्याच्या मागच धरून नाही आलो. हा आता पुढं मी नवऱ्याला म्हणलं, माझ्या नवऱ्याला म्हणलं पंढरीला चला, तर ते काय म्हणते, हिला साडी आणा म्हणली, तिला चोळी आणा म्हणली, तिला लुगडी आणा म्हणली, अहो तिला नथ आणा म्हणली.
कुठे
तर जीवाच्या गडबड झाली. माडीवरची मंडळी आली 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 ओ भागाबाई,
आली आली व भागाबाई, आली बाई, आली आली व भागाबाई,
आली आली ओ भागाबाई,
आली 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 भागाबाई, आली आली व भागाबाई, आली आली व भागाबाई, आली व भागाबाई, आली व भागाबाई.
भागाबाई बसली हटून. ही कसं बसली बघा, हटून
हा
हा भागाबाई श्री हटून लग्नाला बसली नटून.
लवकर चला.
पण तिच्या नवऱ्याचा पत्त्याच नाही, त्याच्या नवऱ्याचा पत्त्याच नाही, त्याच्या नवऱ्याचा पत्त्याच नाही.
आली व आई आली आली भागाबाई, आली आली व भागाबाई, आली आली व भागाबाई.
हो, हो, हो. बागाबाई पडली हिरला, बागाबाई हिरला.
हिरत हिरीत काय?
हिरीत हो, तुम्हाला अजून पंढरीला जाता कळलं? तुम्हाला जर म्हणलं का नाही भारूड म्हणू नका, गवळण म्हणा.
ऐका सर, महामार्ग पडली.
तिने अजून आयर कुठे दिला इथं? हा, तिथं गेलं एकादशीला देणार वडापाव. तर बाई पडली हिरला, बापई नवरा ठरवला, तिनं बापई नवरा ठरवला. आली आली हो बागा बा.
आली आली व भागाबाई, आली आली व भागाबाई, आली व भागाबाई, आली आली व भागाबाई, आली आली व भागाबाई, आली आली व भागाबाई, आली आली व भागाबाई. हो रे हो रे हो.